नमस्कार, मी योगिता उबाळे, निरंतर वार्ताच्या बातमीपत्रात आपल्या सर्वांचं स्वागत करते. पाहूया काही ठळक घडामोडी.
पार्वतीबाई चंदर म्हात्रे शैक्षणिक आणि सामाजिक संस्था यांच्या वतीने आर्या इंटरनॅशनल स्कूलचा वार्षिक स्नेहसंमेलन द्वारली अयोध्या सिटी द्वारली बस स्टॉप येथे आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमात शाळेतील लहान मुलांनी ऐतिहासिक आणि पारंपरिक सांस्कृतिक नृत्य सादर केले. जमलेल्या प्रेक्षकांनी त्यांचा आनंद घेतला. कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून कल्याण पूर्व विधानसभेचे आमदार सौ सुलभा गणपत गायकवाड आणि विधान परिषदेचे कोकण शिक्षक मतदारसंघाचे आमदार ज्ञानेश्वर म्हात्रे उपस्थित होते. त्यांनी लहान विद्यार्थ्यांना मोलाचे मार्गदर्शन केले. आलेल्या पाहुण्यांचे शाळेचे संस्थापक तुषार चंदर म्हात्रे यांनी शाल, पुष्पगुच्छ देऊन स्वागत केले.
संदूक मात्य कभी शेर के छावा को कुत्तों के पिल्लों से डर के भागते हुए देखा है? हमारा जंगल में दहाड़ने का मन कर रहा है.
सो पार्वतीबाई चंद्रशेठ म्हात्रे बहुउद्देशीय शैक्षणिक अँड सामाजिक संस्था यांचे आर्या Convent High School and Junior College. Actually आम्ही इथे सर्वांना मुलांचे जे सॉन्ग आहेत, जे डान्स आहे, मुलांमध्ये जो टॅलेंट आहे ते दाखवण्यासाठी इथे सगळ्या पॅरेंट्सला आणि काही आमच्याकडे चीफ गेस्ट आले आहेत त्यांना सुद्धा आम्ही इथे त्यांचा गौरव करण्यासाठी बोलवलेलं होतं. ऍक्च्युली ही शाळा आम्ही या पूर्ण मलंगगड परिसरात काहीतरी आम्ही नवीन देण्याचा प्रयत्न करतो मुलांना. जसं आम्ही या पूर्ण एरियामध्ये सीबीएसई पॅटर्न चालवतोय आणि तो सीबीएसई पॅटर्न आम्ही कमीत कमी फीज मध्ये सगळ्या मुलांना आम्ही देण्याचं काम इथे करत आहे. आणि याच्यासाठी आम्हाला आमचे पालक वर्ग सुद्धा खूप सपोर्ट करत आहे. आणि आम्हाला आता इथे आम्हाला लाभलेले जसे ज्ञानेश्वर म्हात्रे आणि सुलभाताई गायकवाड यांनी खूप आम्हाला इथे येऊन प्रोत्साहन देण्याचं काम केलं. त्यांच्यामुळे आम्ही असंच काहीतरी नवीन नवीन मुलांना टेक्निक.
करण्याचं काम करू, इथे काम करत आहोत. आणि जसं आम्ही न्यू कॉन्सेप्ट इथे देत आहेत, जसं रोबोटिक्स आणि कोडिंग, एवढ्या एरियामध्ये कमीत कमी फीज मध्ये आम्ही असं शिक्षण कार्य मुलांना आम्ही देण्याचं काम करत आहेत. आणि याच्यासाठी आम्हाला आमचे पॅरेंट्स सुद्धा खूप सपोर्ट करत आहेत आणि असा सपोर्ट आम्हाला त्यांचा लाभला तर आम्ही निश्चितच पुढे जाऊन काहीतरी मोठं त्यांच्यासाठी करण्याचा प्रयत्न करू. तुम्ही सर्व इथे सगळे चीफ गेस्ट आणि पॅरेंट्स आले, त्यांच्यामुळे मी त्यांचे खूप मनापासून अभिनंदन करते. Thank you.
Bureau report, Kalyan, Nirantar Varta news.
याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया उद्याच्या बातमीपत्रात. तोपर्यंत नमस्कार. तुमच्या आजूबाजूला घडणाऱ्या घटना पाहण्यासाठी निरंतर वार्ता न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच नव्या व्हिडिओची नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा आणि रहा अपडेट.